श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची लीला, स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव हे पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती प्रत्येक भक्तांचे खूप वेगवेगळे अनुभव स्वामींचे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत. स्वामींची लीला पहा, प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी वेगवेगळे चमत्कार केलेले आहेत. स्वामी सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी हे अनुभव देत असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतः स्वामी येत असतात. सूक्ष्म स्वरूपामध्ये भक्तांच्या बरोबर हे स्वामी नक्कीच असतात, परंतु फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना स्वामींच्या सेवेमध्ये आले की लगेचच अनुभव पाहायला मिळत असतात, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप उशिरा स्वामींची अनुभव चमत्कार होत असतात. परंतु महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना असा एकही भक्त राहत नाही की त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार करत नाहीत. कधी कधी भक्तांची देखील परीक्षा पाहिली जात असते, परंतु जो भक्त मनापासून मनोभावे, निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने भक्ती करतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये 100% स्वामी चमत्कार हे नक्कीच करत असतात. अगदी असे देखील अनुभव आहेत की स्वामींना एखादी गोष्ट समोर सांगावी आणि 5 मिनिटातच स्वामी ती इच्छा पूर्ण करतात, असे देखील लोकांचे खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या अहिल्यानगर येथील आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
आवाज काय येईना तुमचा?
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. मग सांगू का ताई अनुभव?
हो हो, चालेल, सांगा ना. नाव सांगायचंय का ताई?
हो. नाही, नाव काही नाही, असं आपलं असंच.
बरं बरं, चालेल. मग काय जिल्हा, तालुका का नको ते पण?
हा, तालुका सांगा आपला, आपलं ह्यो अहिल्यानगर.
अहिल्यानगर. बरं बरं चालेल. काय आला अनुभव ताई?
हो. ते असं आमची वाद चालू आहे ना, ती रोज शिव्या देती, दारात येती.
हां हां.
ते आता सगळ्यांनाच माहीत झालं ती शिव्या देती आणि तिनं माझं सगळं बंद केलं, पाणी, दूध, ते तुम्हाला सगळं सांगितलं मी, ते बंद केलं.
हो हो हो.
असंच आमची शेजारची, मी नाही म्हटले का ते असं मी नाव नाही घेत, ती व्यक्ती आहे.
नाही नाही, नका घेऊ पण नका.
हा, ती ती व्यक्ती आहे, तिच्या ती म्हणजे तीच सगळं घडून आणत होती.
हं.
तिचं तिचं समोर आलं एक दिवस असं उघडं. मग तर असं झालं, जिथं मी पाण्याला जात होते तिथून त्यांना फोन केला, त्यांना शिवीगाळ केली, भांडणं तंडणं केली त्यांच्यासोबत, त्यांनी माझं पाणी बंद केलं.
अरे वा. हां हां.
आणि मग दुसऱ्या इथं जायला लागलं तर ते म्हणे आम्ही तुम्हाला पाणी देतो म्हणे.
हं.
मग ते तिथून हा तिथं पाणी पहिल्या दिवशी पाण्याला गेले मी आणि त्या दिवशी एकादस होती पहा, एकादस मंगळवारची होती, 15 दिवस झाले आता.
अरे वा. हं. हां हां हां.
आणि ज्या दिवशी तिथं पाण्याला गेले ते तिकडून ती आली शिव्या देत सासू, इतक्या घाणघाण रांड म्हणे, नवऱ्यावर कुणी बाराण काढीत का म्हणे, पाण्याला आले म्हणे तर हिला कशाला तुम्ही पाणी भरून देतात.
हं.
त्यांना पण शिव्यागाळ केल्या, त्यांनी ऐकून घेतल्या आणि माझा तिथूनच असा हंडा फेकून दिला, एक भरून आणला आणि एक असा फेकून दिला जोरात असा हंडा चमटला.
हं. हं.
आणि त्या दिवशी माझ्या मुलाला आहे ना आजारी पडला, दुखणं आलं. म्हणजे त्यांनी ते म्हणजे तो त्याला असं तिथं गुडघ्याला लागलं बी, पडला बी, त्याला लगेच रात्री ताप आला. दुसऱ्या दिवशी दवाखान्यात केलं, डॉक्टर म्हणे का तुम्ही लवकर आणायचं म्हणे. म्हटलं डॉक्टर काय तसं घाबरायसारखं काय, डॉक्टर नाही म्हणे व्हायरल चालू आहे म्हणे, थोडंसं तुम्ही चेक करून घ्या ब्लड.
हं.
मग स्वामींना तीच प्रार्थना, म्हटलं स्वामी तुम्ही असं काही दाखवू नका म्हटलं, आता कसं चालू आहे, आता काही बी चालू असतं, टायफॉईड निघतो, म्हणजे पेशी कमी जास्त होतात ना.
हो हो हो.
तर मग स्वामींना म्हटलं स्वामी माझं मागं पळायला कोणी नाही म्हटलं, मी काय करू, कोण डबे देणार मला, मी मुलापाशी राहू का काय करू म्हटलं, माझं गाव लांब आहे, आई तर माझी अशी, म्हटलं कसं करू.
हो ना, हो.
तर स्वामी रिपोर्ट काढले तर रिपोर्ट नॉर्मल आले.
अरे वा.
डॉक्टर म्हटले तसं काय नाही, तो फक्त पाणी पित नाही म्हणे, तसं काही नाही म्हणे, त्याला लघवीमध्ये इन्फेक्शन झालं म्हणे, त्याला पाणी भरपूर पाजत जा म्हणतो मी.
हं, हं, हं.
मग दुसरी गोष्ट मग आणि मग टॅबलेट लिहून दिल्या, व्यवस्थित गोळ्या औषधं. पण ज्या दिवशी ताई मी तिथं पाण्याला गेले ना, ते पठारी नाव आता घेतली, नाव नाही सांगत, त्यांच्या इथं पाण्याला गेली तिथं असा हंडा फेकून दिला ताई, काय सांगू तुम्हाला, त्याच या सेकंदात तिला असा फोन आला तिच्या लेकीच्या घरून का तुमच्या पोरीला गाडीनं उडून दिलं.
हं. अरे बापरे!
हा, नगर मध्ये तिच्या मागाला काट आला सांगताना, असं उडून दिलं असं सांगण्यात आलं.
जसा हंडा फेकून दिला
लोक हा, म्हणजे स्वामींना ते घडवून आणायचं होतं त्याच्या दारात. तो लई म्हणजे तो त्याचा सपोर्ट होता म्हणून तिला ती बडबड करायची. स्वामींनी त्याच्या दारात तिला त्याच्या दारात दाखवून दिलं. त्याच्या दारात तिनं हंडा फेकून दिला. स्वामींनी हे पुढचं नियोजन तुम्ही म्हटले का ताई तुम्ही तीनदा कौल लावा. मी म्हटलं ताई नाही चालू तर तुम्ही अजून एकदा लावा, सेटलमेंट करायची करायची घेऊ का नको म्हटलं. तुम्ही म्हणे, मी म्हटलं स्वामींनी तू उत्तर नाही दिलं. तुम्ही म्हणे नाही ताई तीन माळ जप करा म्हणे आणि मग स्वामींचं उत्तर पहा म्हणे काय. तर तीनदा स्वामी एकदा होय दिलं, नंतर <clears throat> नाही नाही दिलं. मग तुम्ही एवढं म्हटल्या का ताई तुम्ही लई हट्ट करत असेल तर स्वामी म्हटले असेल तर नाही तर नाही. <laughs> तुम्ही असं म्हटलं तर स्वामींनी थांबून धरायला लावलं, कारण स्वामींनी दाखवून द्यायचं होतं.
हं, हं. हो.
काय चमत्कार ताई त्या दिवशी तिला माझा असा हंडा फेकून दिला.
हां.
त्या दिवशी तुला असा फोन आला, असा फोन आला म्हणून तुमच्या मुलीचा ऍक्सिडेंट झालं. असं फासोळ्या फासोळ्या तिच्या तुटल्या. लोकांनी सांगितलं, लोक कसं थोडं असलं तर वाढून सांगतात, पण तिचं ऍक्सिडेंट जबर झालं, दवाखान्यात होती.
हां.
कारण स्वामींनी तिला दाखवून दिलं. आज ती माझ्या घराला कुलूप लावायला लागली. ती माझ्या घराला मला म्हणे इथं राहायचं नाही म्हणे, तू माझा गट नंबर आहे, माझा वावर आहे म्हणे, माझ्या जावा तुझ्या नावावर होईन त्यावेळेस तू इथं ये म्हणे.
हां, हां.
हा, तोपर्यंत राहायचं नाही म्हणे. मग तू काय घर बांधतो, बंगला बंगला बांध, गाड्या लाव म्हणतोय दारात, तोपर्यंत मी तुला राहून नाही देणार. आज ती स्वामींनी तिच्या दाराला कुलूप लावलं 15 दिवसापासून. आणि असं स्वामींनी असा मला ह्यो अनुभव आला. आणि दुसरा अनुभव स्वामींनी असा दिला का हे जे पारायण चालू आहे ना, आता हे जे पारायण करू राहिले मी, आणि ज्या लोकांना त्यांनी जे म्हणजे जे लोक मला सहकार्य करीत होते त्यांना ती शिव्या द्यायची, त्यांना सराप द्यायची.
हं. हां, हां. हां. हां, हां.
पण आज देवानी तिच्यावरती वेळ आणली. इतकी तोंड ना ताई तिचं इतकं घाण तोंड, ती अशी इतकी बोलत होती ना, ती ना एवढ्या म्हणजे एवढ्या सिच्युएशनमध्ये 15 दिवसापासून ना तिची कधी तोंडच असं असं शिवून घेतल्यावानी झाला, असं बोलत नाही ती आता.
<laughs>
आता ती बोलन कशाला, जिला मी जिथून पाणी आणत होते त्या लोकांचं तिला तर राग यायचा, त्यांना शिव्या गाळ करायची.
हां, हां. ती म्हणजे तुम्हाला मदत करतात ना म्हणून तिला राग येतो.
आणि हा, आणि दुसरी गोष्ट ताई, आज त्यांच्या घरातली व्यक्ती गेली, त्यांची आई गेली, त्यांनी मला 3 वर्ष पाणी दिलं काही का होईना रडत खडत. आणि आज त्यांच्यावरती इतक्या म्हणजे ती डायरेक्ट त्यांची नावं घेऊन शिव्या द्यायची, पण ते म्हणायचं नाही ती बावळट बाई आहे, तिच्या नादी नको लागायला, तिचं तिचं कर्म, तिचं तोंड, तिचं संगत तिला देव पाहून घेईन. पण जो माणूस तिला सपोर्ट करीत होता आज स्वामींनी त्याला दाखवून दिलं, तुझ्या दारात असं घडलं. स्वामींनी त्याला हे हे वातावरण त्याच्यात तयार केलं. त्याच्या बहिणी त्या सगळे होते तिथं आलेल्या, त्यांना दाखवून एकादशी दिवशी लोक म्हणे, लोक पाणी देतेत म्हणे, तू हंडा फेकून दिला म्हणे, त्यांना पण बडबड करायला लागली, तुम्हाला काय करायचं, पाणी द्यायचे नाही.
हो ना.
पण ताई काय सांगू, त्या सेकंद एक घरी येऊस तर पाण्याचा हंडा, मी असं फोन आला तिथली इतकी लगबगीनं गेले मायलेकना, गाडीला किक मारून थेट नगरला गेले.
बापरे!
सांगितलं तिथं तुमच्या मुलीला गाडीनं उडून दिलं. म्हणजे ती आज माझ्या घराला मला म्हणत होती, तुझ्या घराला काट्या लागावा, तुझा वाटोळा व्हावा, तुझ्या भावाचा वाटोळा व्हावा, त्याच्या घराला काट्या लागावा, अशी बोलत होती. पण स्वामींना एकच म्हटलं,
बाप <chuckles> तिचे शब्द तिच्यावरच उलटून पडले.
उलटून पडली. पण मग त्या शब्दाचं सुद्धा तिला जाण पाहिजे ना ताई.
हो ना.
अजून तर हा तिला जाण पाहिजे ना, आपण काय बोलतो, आता काय आपल्यावर होऊ राहिलं. तिला त्याच्याशी मतलब नाही, ती फक्त तिच्या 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 येणी वागती. पण स्वामी खरंच, स्वामी खरंच स्वामींची महिमा.
मी तुम्हाला म्हंटल होतं ना ताई की तुम्ही शांत राहा, काय करतील ते स्वामी करतील, कारण स्वामींना त्यांच्या भक्तांना त्रास दिलेला नाही आवडत ताई.
हो ना. आणि मी तुम्हाला म्हटले होते ना ताई, आत्ताशी ताई माझं कितवं पारायण चालू आहे, आज 21 सोमवार आहे ना, आज 21वा पारायण चालू आहे.
हा.
अजून बरेच दिवस जायचे, त्याच्यामध्ये अडचणी येतात ना.
हो.
पण मग स्वामींना म्हटलं, मला काही अडचणी जरी आल्या ना स्वामी, तुम्ही माझ्यापर्यंत येऊन नका देऊ. तिनं सगळं बंद केलं होतं ताई. आमचं ठरलं होतं का आम्ही नगरपालिका आमच्या गावामध्ये, आता तिथं पाणी कसं असं ती टाकी असते, तिथं पाणी दिवसभर चालू असतं, कुणी न्या कोणी काही करा, तिथं बंधन नाही, कुणी पण नेतं पाणी. आम्हाला आमचं ठरलं होतं की तिथून पाणी आणायचं.
हं.
पण असं असं त्या व्यक्तीच्या कानावर गेलं, जी व्यक्ती मेन तिच्या कानावर गेलं, ही जर गावात पाण्याला गेली तर आपली सुद्धा चव जाऊ शकते, कारण आपण पण माणसात उठतो बसतो, आपण थोडेफार काही
हं. हो ना, हो ना. हो ना, हो ना. मग ते म्हणणार तुमच्या वस्तीवर पाणी इथून नेलं जातंय.
हा, आणि तुमच्या इथं एवढं पाणी असून तुम्ही त्याला दोन हंडे सुद्धा पाणी नाही.
देऊ शकत नाही.
म्हणजे स्वामींनी इतकं मोठं, म्हणजे आम्हाला मला तिथपर्यंत जायची वेळ आणलीच नाही स्वामींनी.
हो ना, हो ना. हं.
मला इथं म्हणजे स्वामींनी माझा इथंच मार्ग मोकळा केला आणि मला इथंच स्वामींनी नाही का, म्हणजे इतकं मोठं संकट होतं त्या दिवशी, काय सांगू ताई तुम्हाला. मला असं वाटलं ताईला कधी सांगावं, आणि मी फोन पण याच्या मागं केले, पण तुम्ही फोन उचललेच नाही. मी म्हटलं ताई कामात असन, म्हटलं आता चला सहज फोन लावून पाहावं, तर लागला.
हां, हां. हां, हां, हां.
मला खूप छान वाटलं. म्हणलं स्वामी फक्त मला असं हिंमत द्या की माझ्या मुखातून काही जाऊन नका देऊ वाईट शब्द देऊ.
हां.
हा माझं पारायण काळात नका जाऊन देऊ, इतर वेळेस नका जाऊन देऊ. कारण कसं आहे, आपण जे शब्द बोलवतो हे त्याचा आपल्याला उपयोग होत नाही ना.
हो ना, हो ना.
हो.
म्हणूनच एवढं पारायण करायचं आणि उगं ती काहीतरी बोलते म्हणून आपण पण त्यांच्या बरोबर बोलून आपलं तोंड घाण नाही करून घ्यायचं.
पण असं आहे ताई, आपण ती एक बोलली, आपण एक बोललो, समाज काय म्हटला असता, हा या दोघी पण सारखे आहे, हिचं कशाला.
हं. हो ना. हो ना, आणि गोंधळ शब्दाने शब्द वाढत गेले असते अजून.
हा वाढत पण. आणि तिला आहे ना ताई, तिला अजिबात म्हणजे एकदम गेलेली केस म्हणून सोडून दिलं.
हां.
वायफट बोलणंच किती थर्ड क्लास, इतकी घाण बोलती ना.
हां, हां, हां.
पण ताई मला अजून माझं अजून मन सांगत असं व्हायला नको होतं. थोडंफार लागलं पण ते ते काय म्हणते ना त्याला, एक चमत्कार तिला दाखवला स्वामींनी. हा तू असं बोलली, तू असं कृत्य केलं, हंडा फेकून देणं, त्या दिवशी एकादस होती. ते समोरचे हा
अहो पण ताई एखाद्याला पाणी दिलं तर किती पुण्याचं काम असतं आणि
किती आणि लोक पानपोई मानतात, हिनं स्वतः हिला पाणी द्यायचं नाही, जे देतं तिथं त्यांना आडं घालायचं आणि जे देत होते.
हो ना आणि किती दिवस ताई तुम्ही आता किती दिवस झालं मला सांगताय ती किती दिवस झालं सासू तुम्हाला त्रास देते?
हो, किती त्रास देती. पण स्वामींनी असा त्या दिवशी माझा इकडं हंडा फेकला, तिला अशी वाईट बातमी आली, स्वतःच्या लेकीसाठी धावत.
मग तेच ना ताई, स्वामींच्या काठीचा आवाज येत नाही, फक्त त्रास होतो ताई. मग स्वामींची पण सहनशीलता संपली असेल ना ताई?
हो, मी तेच म्हंटल. हम्म. मी तेच म्हंटल ना तुम्हाला मागं, स्वामी देवाने आपल्याला काठीनं आणलं तर देवाच्या काठीचा आवाज येणार नाही, पण आपल्या आपण जर आणलं तर आपल्या काठीचा आवाज येतोय.
हं. येतो.
हे शाश्वत खरंय. आणि मी अजून माझं मन सांगत आहे. मी
अहो पण तुम्ही सून आहे, तुमचं राहिलं पण ते एक तुमच्या त्यांचा नातू आहे त्याची सुद्धा तिला दया येत नाही. असली कसली बाई आहे ती.
अहो ती आता मुलगा संडासला जातो, आता जमीन तर तिची पण काय असं काय त्यांच्या घरात घुसले का, पळून आले का, लग्न केलं, काय सांगू ताई, इतकी शांत ताई म्हणजे मला आहे ना असं समोर असं दिसतं कोणी काहीतरी बोललं ना, अशी इच्छाच होत नाही समोरच्याला तोंडी लागायची, त्याला घाण बोलायची इच्छा होतच नाही.
हां, हां.
आणि माझं मन अजूनच सांगतं. आणि कसं आता समोरचं पडलं तर आपल्याला किती आनंद होतो, हा बरं झालं पडलं, देवाने त्याला शिक्षा दिली. तसं माझ्या मनात कधी आलं नाही आणि येत.
अहो ताई आता तुमचं मन ना स्वामींच्या सेवेमध्ये शुद्ध मन हो म्हणजे सुरुवात झाली.
हो.
त्याच्यामुळे कोणाविषयी जरी आपला शत्रू जरी असेल ना तर त्याच्याविषयी वाईट भावना येतच नाही ताई.
येतच नाही. आणि इतकी माझ्या दारात इतकी असं असं वाटत नाही तिच्या समोर जावा, तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला बोलावं, पण हिंमतच होत नाही. मी म्हणते आपण तिला बोलायचं, ती आपल्याला बोलती, लोक आडोशी पडोशी ऐकतात, मजा घेतात आणि लोकांना मज्जा लागते, मज्जा घेते लोक आपले.
हो.
आणि त्या दिवशी असा प्रसंग झाला, खरंच तिचे डोळे तर आता मला नाही माहिती, स्वामींना माहिती तिचे डोळे उघडले की नाही उघडले, पण तिनं जे कृत्य केलं ना ताई, इतकं भयानक कोणती सासू करणार नाही. पोटच्या नातासंग सून जाऊ द्या, सात जन्माची का दुश्मन असाना सून सासूची, पण मला एक तिनं आपल्या स्वतःच्या लेकाच्या लेकासाठी, मुलासाठी तिनं माझं दूध बंद केला. मी पैसे देत होतो ना, असं नव्हतं पैसे नव्हतं देत. तिथं जायची, त्यांना पण दम द्यायची, त्यांना म्हणायची मी तुमच्यावर केस करीन, तुम्हाला लागती का ती. आता समोरचा माणूस कसा, असं जर बोलले समोरचा माणूस कसं काय आपल्याला देईल नाही भाऊ तुझी.
हो ना, हो ना. तो म्हणेल की बाबा ही ती सासू अशी बोलते म्हटल्यानंतर दुसऱ्यांना काय झालं बोलायला, त्याच्यापेक्षा आपलं दूध बंद केलेलं बरं.
दूध बंद केलं आणि ज्यांनी दूध बंद केलं त्याच्या दारात नाही ती गेली बाई. ती ती त्या मावशी आमच्या माझ्या दारातून मला तिने काय काय बोलून गेल्या बाई, म्हणे तुम्ही दोघी काही गोंधळ घाला. म्हणजे तिच्यामुळे लोक पण मला मध्ये घेते ना, त्याच्यापेक्षा तिच्यापासून तटस्थच.
हां.
तिला काय बडबड करायची करू द्या, कारण मला पण सवय झाली. मी पण स्वामींचं नाव घेते, स्वामी जाऊ द्या म्हटलं, तिला वेड लागलेलं आहे, ती अजून का करेन बडबड, तिचं तिला एक दिवस शिक्षा भेटेल म्हटलं, भेटणारच आहे. पण ती शिक्षा हिला भेटायला पाहिजे नव्हती असं.
अहो ते तसंच आता स्वामींचा निर्णय असेल त्याच्यावर आपण शंका घेऊ शकत नाही ताई.
<chuckles>
तिला त्रास झाल्यानंतर तिला जेवढा त्रास झाला नसता ना त्यापेक्षाही जास्त त्रास तिच्या मुलीला झाल्यानंतर तिला होणार आहे ताई.
हो. हं. हो.
असं काहीतरी स्वामींचं नियोजन असेल ना.
आणि हा, आणि असं बाईंनी सांगितलं आसपासच्या 3ला तिथं मुलीला पाहिलं हॉस्पिटलमध्ये, ती अशी बीपी वाढला म्हणे, असं घरी पण आली एक दिवस तर तिथं मुलीच्या घरी तर असं डिस्चार्ज झाला. त्यानंतर तिच्या हातातून असे भांडे असे पडले, अशी घामाघूम झाली, बीपी वाढला. म्हटलं मग एवढं हिला स्वतःचं लेकीचं एवढं दुःख पाहती समोर डोळ्यांनी लाईव्ह, आणि समोरच्याला इतक्या शिव्या देती रोज माझ्या मुलाला, मला, माझ्यावरून माझ्या शेजारच्या पाजारच्यांना. त्यांनी आतापर्यंत सहन केलं ताई. इतके दुसरे लोक असते तर मारून असं मारलं असतं, भांडणं तंडणं केले असते, हातपाय मोडले असते. हा, आणि शिवाय ते लोक किती एवढं मोठं खटलं म्हटल्यावर त्यांची माणसं होते.
हं, हं, हं.
आणि जी व्यक्ती ताई, जी व्यक्ती तिला सपोर्ट करीत होती तिच्या दारात स्वामींनी हे घडून आणलं हा ताई.
हं.
हा, त्याला दाखवून दिलं, त्याला दाखवून दिलं.
हं, हं.
हे पुढचं स्वामींचं नियोजन होतं, मला कळवून चुकलं. म्हणलं स्वामी तुम्ही हे तिथं का नाही केलं?
हो ना, हो.
आज रोजी मी तिथून 3 वर्षापासून पाणी आलं तर तिथं त्यांच्या दारात आली नाही, कारण बडबड भुकत होती, लांबून बडबड करायची, त्यांना शिव्या द्यायची.
हां, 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 हां.
पण जिथं चालत होतं एका ताटात घास खात होती तिथं जाऊन तिनं माझा हांडा फेकला.
कारण त्या लोकांची भावना तुमच्याविषयी चांगली होती ना.
त्याच्या दारात ते प्रसंग झाला लाईव्ह. आपण कसं पिक्चर मध्ये पाहत होता हे हांडा फेकणं, हे करणं, हे लाईव्ह घडलं त्या दिवशी.
हां, हां.
आसपासच्या लोकांच्या डोळ्यातून असं अक्षरशः पाणी आलं, असं त्यांना असं वाईट वाटलं.
हां, हां. हां.
काय लोक एक पाण्यासाठी एक आणि पाण्यासाठी लोक पाणी भरून देत नाही, नाव वेगळे वेगळे सांगतात, त्यांना भीती वाटते.
हो ना, हो ना, हो ना.
पण हवा असा फोन आला ताई, काय सांगू, अक्षरशः पळत गेली. त्याच दिवशी गेली तर आतापर्यंत कुलूप होतं आणि आता इकडं आणली. काय म्हणते, नवा जन्म झाल्यावर आणते ना इकडं. <chuckles> आता इकडं आणलेली, आता आलेली इथं लेकीला घेऊन.
<chuckles> हां, हां. हो.
आपलं जसं राहतं तसं लोकांचं राहतं, पण त्रास देऊ नये.
हो ना, हो ना. देऊ नये.
तू सगळ्यांचं काय म्हणणं आहे, बाई तुला भांडायचं ना तू कोर्टातून भांड ना, तू समोर
हो ना, हो ना. आणि कोर्ट कचेरी पण चालूच आहे ना, त्यात काय प्रॉब्लेम?
हो. नाही नाही नाही, तिला अहो तिला आहे ना, त्यांना नॉलेज कमी, त्यांना सांगायला कनी गुरु आहे त्यांचा, स्पेशल गुरु आहे.
हां.
कारण तो गुरु सुद्धा एकदम खेळेल आहे ना, पुढचं सगळं कोर्ट कचेरी सगळं चालू आहे.
अहो पण दुसरे काही का सांगेनात, पण आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होतो हे दिसत नाही का तिला?
नाही नाही, तिला जर कळलं असतं ना, ती अशी घाण बोलीच नसती. कोणाचा आणि कोणाचा काढला आणि 50 नवरे केले, 100 नवरे केले आणि एकाचा संसार सुखा, एकाचा संसार करीना कोणाचा आता हे भाऊ, आता स्वामींना माहित मी कोणाचा आणि कोणाचा काढला असतं, स्वामींनी मला त्यांच्यापर्यंत त्यांच्या सेवेत आणलंच नसतं ना.
हो हो. हो हो. नसतं ना. हो ना, बरोबर.
मी जर माझं मन घाण असतं, माझं मन गढूळ असतं ना, स्वामींनी तिथपर्यंत मला नेलंच नसतं सेवेमध्ये.
हो ना.
आज ताई तुम्हाला गप वाटत असं, मी आज 15-16 वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहे. त्यावेळेस थोडी छोटी छोटी सेवा करायची, स्वामींचा फोटो काहीच नव्हता, फक्त ग्रंथ होता तेच वाचायचं. कसा वाचायचा कसा नाही कसं ते काही माहीत नव्हतं, वाचायचं म्हणून वाचायचे. पण ज्यावेळेस स्वामी 6-7 वर्षापासून घरात आले ना, म्हणजे आईच्या घरी आधी आणला का, मग इकडं आले मी तो फोटो आईच्या घरून इकडं आणला, तेव्हापासून रेग्युलर पूजा, नित्य सेवा, मग पाठ पारायण अनुष्ठान हे सेवा चालू झाल्या.
हं, हं. हं. हां, हां. हां.
तशी मी सेवा धरून राहिले. आणि आता शिक ताई, <laughs> आता शिकते ते स्वामींनी.
आता तुम्ही घाबरूच नका ताई. आता स्वामी तुमच्या बरोबर आहेत.
नाही नाही नाही, आता स्वामी मला म्हणते घेऊ नको, मी आहे तो पाठीशी, कारण जिथं तिथं स्वामींचं वचन मला दिसतंच ना, नाही का.
हां. हो ना, हो ना. संकेत येतातच ताई.
त्याच्यामुळं हो. आणि हिंमत अशी आली ना, काही हो, किती संकट येऊ द्या, आमचं ठरलं होतं ताई, नाही ना कोणी पाणी दिलंय भावबंधात, नाही ना यांची आपण यांच्या पुढं वाकायचं नाही, झुकायचं नाही, मोडायचं नाही, पण आपण यांच्या जीवावर पाणी आणायचं, गावातूनच आणायचं.
हां. हां.
जाईना का गाडीवाल्याला आपले पैसे जाईना, आपण नवीन टाकी घेऊ, पण यांच्या जीवावर आपण गावातून पाणी आणायचं, पण यांच्या पुढं वाकायचं नाही, यांना म्हणायचं नाही, यांच्या पुढं आपल्या इज्जत आबरू आपल्या त्यांच्या पाया पडायचं नाही, यांची पण आपण जिरू.
हो, हो, हो. हो ना. हां.
पण स्वामींनी तिथपर्यंत जायची वेळ नाही आणली. इथं स्वामींचं नियोजन स्वामींनी करून ठेवलं होतं, हे चक्र स्वामींचं झालेलं होतं.
हं. हां, हां. खूप छान झालं ताई आणि
<laughs> असा तरी अनुभव आला, एवढा छोटासा अनुभव, कधी म्हटलं कधी सांगावा.
हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे. मुलाची तब्येत आहे ना आता बरी?
हा आता छान आहे मुलं. अहो ताई, मला भीती वाटत होती, डॉक्टर म्हणत होते असं वातावरण तुम्हाला मी किती दिवसापासून सांगतो, त्याची ताप उतराना, 8, 9, 10 दिवस झाले कोर्स संपला तरी त्याला फरक नाही, ताप आला का गेला, आला का ताप गेला. आणि काय करू, तारखा माझ्या मागं, त्याचं दुखणं, त्याची शाळा तर जाऊ द्या म्हटलं, शाळेला कधी पाठवता येईल, पण जे मेन तारखा होत्या त्याला त्या सुद्धा 1-2 बुडवल्या मी, तो पण मला वकील लोकांचे बोलणे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, आणि भीती काय, आता कुणाच्या तोंडातून काही सांगता येतं ना, लोक म्हणते हा अमक्याला हे झालं बरं का, पांढऱ्या पेशी कमी पडल्या, ह्यो ताप आला तो ताप आला, काही ना काही आता टायफॉइड ते हे साथ चालूच आहे ना.
हो, हो, हो.
पण स्वामींना एकच म्हणतं, एकदाच बसले, एक तास झाला स्वामींपाशी बसले, पण म्हटलं स्वामी ये औषधं दिसते म्हटलं, बाटल्या सगळ्या स्वामींपाशी, स्वामींना दाखवल्या, एवढे औषधं करून सुद्धा माझ्या मुलाला फरक नाही, तुमची विभूती इथे, त्याला काही दाखवू नका म्हटलं, त्याच्या ब्लडमध्ये काही निघू देऊ नका, नॉर्मल येऊ द्या.
हो, हो. हं. हं.
पण स्वामींनी काही तरी काय सांगू तुम्हाला, खरंच स्वामींची काय महिमा आगाध आहे.
<chuckles>
डॉक्टर म्हटले तुम्ही खरंच तुमचं नशीब म्हणे, त्याला ते म्हणे डॉक्टर म्हणे सुट्टी झाली, आमचे म्हणजे आमचे आपले आपले डॉक्टर नसते का हो, आपले सरकारी, हा तेच म्हणे आमची सुट्टी झालेली म्हणे, पण आता या मुलासाठी मी तर रिपोर्ट पाहायला आलो.
हां, हां. हां, हां, हां.
मी एवढं म्हटलं, डॉक्टर मी रिपोर्ट तुम्हाला दाखवल्याशिवाय जाणार नव्हते, 8 का वाजाना, पण मग कारण त्याच्यावर रिपोर्ट घेतले, त्याच्यावर गोळ्या औषधं देते डॉक्टर.
हो ना, हो ना.
मग ते घेतल्याशिवाय तिथून ट्रीटमेंट चालू होती. दुसऱ्या दिवशी यायचं, परत ते औषध घ्यायचं, तिसऱ्या दिवशी त्याला द्यायचं, फरक कधी पडन. पण डॉक्टर म्हणे काहीच नाही म्हणे, नॉर्मल आहे म्हणे, फक्त पाणी कमी पितो म्हणतो, लघवीमध्ये इन्फेक्शन आले त्याच्यामुळे ती ताप येते जाती म्हणे, काही नाही म्हणे.
हां. हं.
लई घाबरून गेले तरी पण लई विश्वास हो स्वामींवर.
हो, तो विश्वास आपोआपच वाढत जातो.
लई म्हटलं स्वामी काही होऊ द्या, काही होऊ द्या म्हटलं, ठेच जरी लागली ना म्हटलं महाराज तुम्हालाच ते रक्त बंद करायचंय म्हटलं, हा जिथं लागली तिथं. इतका विश्वास आहे स्वामींवर माझा ताई.
हां.
असा छानसा अनुभव आला.
हां.
अनुभव नाही म्हणणार पण माझ्या जीवनातला खूप म्हणजे इतकं मौल्यवान दिवस होता तो.
नाही, नाही. आज
तिला हम्म हम्म काय अहो इकडं हंडा फेकला, सेकंदात फोन आला तिला घरी जाऊन, का असं असं झालं, अशी लगबगीनं गाडीला किक मारली ना, अशी केले ना, 10-12 दिवस घराला कुलूप.
चमत्कारच केला ताई स्वामींनी. चमत्कारच केला ताई. हां.
कसं असतं मग ज्याचं महाराजांनी काय चमत्कार. अगं तळतळाट ज्या दिवशी घेतला तिला, तिचा तळतळाट माझा तळतळाट तिला लागला. काय झालं तिच्यामुळे.
हां.
पण आता सगळ्यांचं काय म्हणणं आहे, तिला नव्हतं दाखवायला पाहिजे देवाने हिला, पण हा बा स्वामींच्या पुढे आपण.
हो ना, पण आता ते स्वामींनी निर्णय घेतला ना हो ताई.
हो. आणि असंच एक आता आता सांगते मी तुम्हाला, माझं मी कौल लावला, तुम्ही नाही म्हटले का मला साहेबांना भेटायला जायचंय म्हटले जे साहेबांना, तर तेव्हा स्वामींचं उत्तर होय आलं बरं का ताई.
हां, हां. हां.
पण आता मी कौल लावला ना, तीनदा लावला तर स्वामींनी उत्तर नाही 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 दिलं. का बरं? मामांचं त्यांचं चालत म्हटलं आपण जाऊ, पण त्यांच्या मागं काम हे असल्यामुळे मग म्हटलं आपण इथं घरच्या घरी पाहू, स्वामींना कौल लावून स्वामींचं काय उत्तर आहे. पण स्वामींनी उत्तर नाही नाही दिलं तीनदा बरं का ताई.
हां, हां. नाही म्हटले असेल. मग ते म्हटले असेल आता मी बघून घेतो काय करायचंय ते, तू आता नको काळजी करू.
हो ना, हो ना, मग मी तेच.
हो, हो, हो. त्याच्यामुळेच नको म्हणून सांगितलं असेल. आता तुम्ही टेन्शन द्या सोडून ताई.
हो.
आता काय योग्य ते
हा त्यावेळेस कसं, हा त्यावेळेस पैसे सुद्धा चालू झाले नव्हते, काहीच नव्हते, हताश होऊन गेले ते, काय करावा.
हां.
ज्यावेळेस मग ते युट्यूबला केंद्रे दादांची सेवा दिली, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या संग माझं भाषण झालं, मग आपण बोललो, त्याच्यानंतर तुम्ही म्हणे ताई संकल्प करून करा. मी नाही म्हटलं, तिसऱ्या दिवशी संकल्प केला आणि तिसऱ्या दिवशी नाही, पहिल्या दिवशी केला तर तिसऱ्या दिवशी मला अनुभव आला, कुठून का होईना माझे पैसे चालू झाले.
हो. चालेल.
त्याच्यानंतर तुम्ही म्हणे ताई अजून ती सेवा करा, पण आपल्यालाही काम राहिलेलं आहे, ती सेवा करा आणि परत संकल्प करा.
हं.
मग ती परत ती चालू केली संकल्प करून. आता मग तेच म्हटलं काय करावं, जावं का काही म्हटलं साहेबांकडं, त्यांना कागदपत्र सगळे.
ते स्वामी नको म्हणतात ना, मग राहू द्या. उगं फसवणूक होईल. कसे जी लोकं शिकलेले असतात उगं काहीतरी फिरवून आपल्यावरच काहीतरी तुम्हाला हे करतील आणि एकतर आधार नाही ना हो तुम्हाला कोणाचा.
हो ना, हो ना, एवढं. आणि तेच ना मग त्याच्यासाठी आणि आणि तारखा चालू आहे इकडं इकडल्या श्रीरामपूर कोर्टात आहे बरं का केस चालू रेग्युलर, पण इथं चालू आहे ना दुसऱ्या तालुक्यात, राहुरी तालुक्यात, तिथे ना ते वकील कनी असे असे एवढं कसून काम नाही करीत आणि 2-3 वर्ष होत आली त्यांना समज काढली नाही काही नाही.
हां.
पण स्वामींना सगळं टास्क सांगितलं, म्हटलं काढू नका, काही नका, तिथपर्यंत जाऊ नका देऊ, मिटूनच घ्या म्हटलं स्वामी तुम्ही आता.
हो. हां. हां, हां. आता स्वामी करतील व्यवस्थित, नका काळजी करू तुम्ही.
हो. आणि मी असं संकल्प मग आता सांगितलं चालेल ना ते आपल्या आपल्यात काय होतं, आपण स्वामी सेवेकरीच ना.
हो. हो ना.
अहो मी म्हटलं हां स्वामी संकल्प केला म्हटलं 6-7 महिन्यात माझं सगळं मला भेटू द्या म्हटलं, काय असेल माझं, काय माझं असेल तेवढं मला बघ भेटू द्या म्हटलं, मला कशाची लईची अपेक्षा नाही म्हटलं स्वामी, माझी जमीन ते सगळं मला भेटू द्या, या असं संकल्प केला ताई मी.
हं, हं. हां. नाही आता तुम्ही ना आता ताई काहीच विचारच करू नका.
आता तो
आता स्वामी करणार व्यवस्थित.
नाही नाही ताई, हा मी तेच म्हटलं तुम्हाला. मी माझ्या मुलाला म्हटलं, माझा मुलगा म्हणतो आई तू भरसळशील. नाही रे म्हणन, भरसळायला का मी काय कुणाचं नाव घेते काय म्हटलं, माणसं बिणसाचं म्हटलं, ताईंचंच नाव घेते ना.
हं, हं.
तर म्हटलं अरे ताई संग लय दिवसाचं बोलणंच नाही झालं, ताई लय छान सांगत आहे आणि त्यांचं पण सांगता, आपलं पण ऐकून घेतात आणि आपल्याला सगळं मार्गदर्शन खूप छान सांगतात स्वामींचं. आपल्याला काही माहीत नसतं ना स्वामींचं काय पुढचं नियोजन असतं ते तुम्हाला माहीत असतं, तुम्ही सांगता, म्हणजे स्वामीच बोलून घेता ना तुमच्या मुखातून, त्याच्यामुळे मग माणसाला हिंमत येते.
हं, हं.
हा बो आहे ताई सांगा ना आपल्याला कुठं अडचण आली तर ताई आपल्याला त्या अडचणीतून काढेन बाहेर, म्हणजे ती हिंमत, ती आशा, ते असं वाटतं ना.
हां. नाही काय सगळी स्वामींचीच लीला असते ताई.
<coughs> हो ना.
खूप छान अनुभव आहे ताई.
हो ना. हो.
चालेल, शेअर करते मी ताई हां.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा ताईंचे अनुभव किती सुंदर होते. अशी स्वामी शक्ती जर पाठीशी असेल ना तर स्वामी पावलोपावली आपल्या भक्तांच्या बरोबर राहतात आणि आपल्या भक्तांना नेहमी दाखवून देत असतात की मी तुझ्या बरोबर आहे, तू घाबरू नकोस. त्यामुळेच तर स्वामींची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. नेहमी ईश्वर आपल्या बरोबर हे राहतच असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला एक अनुभव जेव्हा शेअर होतो ना तेव्हा स्वामी तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्या प्रॉब्लेमसारखे खूप लोकांचे प्रॉब्लेम देखील असतात, परंतु काही लोकांना त्या सिच्युएशनमध्ये काय करावं हे समजत नाही. त्यामुळे तुमचा अनुभव एक लोकांना एक वेगळाच मार्ग दाखवून जात असतो. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती तुमच्या स्वामींच्या सेवेमध्ये आला तुमच्या कृपेनं, तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जो स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे ते शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जो स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे तो पुढे स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी नक्की शेअर करायचा आहे. कारण स्वामींनी अनुभव देऊन त्यांचे कार्य संपलेले आहे, जे कार्य आहे ते आता तुमचे आहे. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना स्वामी पाठीशी असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.